जय जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध ग्रंथ, दशक चौथा, समास पाचवा, अर्चन भक्तिनाम. श्रीराम समर्थ. मागा झाले निरूपण चौथे भक्तीचे लक्षण. आता ऐका सावधान पाचवी भक्ती. पाचवी भक्ती ते अर्चन. अर्चन म्हणजे देवतार्चन. शास्त्रोक्त पूजा विधान केले पाहिजे. नाना आसने उपकरण वस्त्रे अलंकार भूषणे मानस पूजा मूर्ती ध्याने या नामे पाचवी भक्ती. देव ब्राह्मण अग्निपूजन साधू संत अतिथी पूजन इति महानुभाव गायत्री पूजन या नाव पाचवी भक्ती. धातू पाषाण मृतिका पूजन चित्रलेप शतपात्र पूजन आपले गृही देवतार्चन या नावे पाचवी भक्ती. शिळा सप्तांकित नवांकित शाळीग्राम सखे चक्रांकित लिंगे सूर्यकांत सोमकांत बाण तांदळे निर्बळे भैरव भगवती मल्हारी मुंजा नृसिंह बाणशंकरी नागनानी नानापरी पंचायतन पूजा गणेश शारदा विठ्ठल मूर्ती रंगनाथ जगन्नाथ तांडव मूर्ती श्रीरंग हनुमंत गरुड मूर्ती देवरतांचनी पूजावे मुच्छ मत्स्य कुर्म वराह मूर्ती नृसिंह वामन भार्गव मूर्ती रामकृष्ण हयग्रीव मूर्ती देवार्तन देवर्ता देवतार्चनी पूजावे केशव नारायण माधव मूर्ती गोविंद विष्णू मधुसूदन मूर्ती त्रिविक्रम वामन श्रीधर मूर्ती ऋषिकेश पद्मनाभे दामोदर संकर्षण वासुदेव मूर्ती प्रद्युम्नानुरुद्ध पुरुषोत्तम मूर्ती आदोक्ष जग नारसिंह अच्युता मूर्ती जनार्दन आणि उपेंद्र हरिहराच्या अनंत मूर्ती भगवंत जगवत आत्मा जगदीश मूर्ती शिवशक्तीच्या बहुधा मूर्ती देवर्तार्चने पूजाव्या. अश्वस्थ नारायण सूर्यनारायण लक्ष्मीनारायण त्रिमल्लनारायण श्रीहरिनारायण आदिनारायण शेषशाही परमात्मा ऐशा परमात्माच्या मूर्ती पाहो जाता उदंडास्ती त्याचे अर्चन करावे भक्ती पाचवी ऐसी. याही वेगळे कुलधर्म सांडून यानुक्रम उत्तम अथवा मध्यम करीत जावे. जाख माता मायराणी बाळा बकुळा मनवनी पूजा अंग पूजा मांगणी जोगणी कुलधर्मे करावे. नाना तीर्थ नाना तीर्थे क्षेत्रास जावे तेथे त्या देवता पूजन करावे. नाना उपचारे अर्चावे परमेश्वराशी. पंचामृते अक्षदेती पुष्पे परिमळ द्रव्ये बहुती धूपदीप संख्याते निरंजने कर्पुराचे नाना खाद्य नैवेद्य सुंदर नाना फळे तांबूल प्रकार दक्षिणा नाना अलंकार दिव्यांबरे वनमाळा शिबिका छत्रे सुखासने माही मड मेघडंबे सूर्यपाने दिंड्या पताके निशाने टाळ घोळ मृदुंगा नाना वाद्ये नाना उत्सव नाना भक्ती समुदाय गाती हरिदास सद्भव लागला भगवंती. वापी कूप सरोवरे नाना देवालये शिखरे नाजांगणे मनोहरे वृंदावने भूयरे मठ मांड्या धर्मशाळा देवद्वारी पडशाळा नाना उपकरणे नक्षत्रमाळा नाना वस्त्रे सामग्री नाना पडदे मंडप चोदावे नाना ते रत्न घोष लोंबती बरवे नाना देवळाई समर्पावे हस्ती घोडे शकटे अलंकार आणि अलंकार पात्र.
द्रव्य आणि पर द्रव्यपात्रे, अन्नोदक आणि अन्नोदक पात्रे नाना प्रकारे, वने उपवने पुष्पवाटिका, तपस्याच्या त्या पर्णकुटिका, ऐसी पूजा जगन्नायिका यथा सांग समर्पावी. शकसारिका मयो मयोरे बदके चक्रवाकी चकोरे, कोकिळा चित्तरे समोरे देवळाई समर्पावे. सुगंध सुगंध मृगे आणि मांजरे, गायी म्हशी वृषभ वनारे, नाना पदार्थ आणि लयकुरे देळे जाई समर्पावे. काया वाचा आणि मने चित्ते वित्ते जीवे प्राणे, सद्भावे भगवंतार्चने या नामार्चन भक्ती. ऐसे सद्गुरूचे भजन करुणी असावे अनन्य, या नामास भगवत भजन पाचवी भक्ती. ऐसी पूजा न घडे बरवी तरी मानस पूजा करावी. मानस पूजा अगत्य व्हावे परमेश्वराशी, या भगवंतास पूजावे कल्पुनी सर्वही समर्पावे. मानस पूजेचे जाणावे लक्षण ऐसे, जे जे आपणास पाहिजे ते ते कल्पून पाहिजे. या प्रकारे की जे मानस पूजा. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे अर्चन भक्ती नाम समास पंचम. तत्सत्प्रभुराम चंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. समास सहावा. वंदन भक्तिनाम. श्रीराम समर्थ. मागा झाले निरूपण पाचवे भक्तीचे लक्षण. आता ऐका सावधान सहावी भक्ती. सहावी भक्ती जे वंदन करावे देवासी नमन. संत साधू आणि सज्जन नमस्कारित जावे. सूर्यासी करावे नमस्कार, देवासी करावे नमस्कार, सद्गुरुस करावे नमस्कार. साष्टांग भावे साष्टांग नमस्काराचा अधिकारू. नाना प्रतिमा देव गुरु अन्यत्र नमनाचा विचारू अधिकारी करावा. छप्पन कोटी वसुमते मध्ये वसु विष्णू मूर्ती असते, त्यास नमस्कार प्रते साष्टांगे घालावे. पशुपती श्रीपती आणि गभस्ती यांचे दर्शने दोष जाते, तैसेच नमावे मारुती नित्यनेमे विशेष. शंकर शेषशायीशो मार्तंडो मरु मारुतीस्तथा येषां दर्शनपुण्यं नित्यनेमे विशेषतः. भक्त ज्ञानी आणि वितरागी महानुभाव तापसी योगी सत्पात्रे देखुनी वेगी नमस्कार करावे घालावे. वेदज्ञ शास्त्रज्ञ आणि सर्वज्ञ पंडित पुराणिक आणि विद्वजन याज्ञिक वैदिक पवित्रजन नमस्कारित जावे. जेथे दिसते विशेष गुण ते सद्गुरूचे अधिष्ठान, या कारणे तयासे नमन अत्यादरे करावे. गणेश शारदा नाना भक्ती हरिहराच्या अवतरमूर्ती नाना देव सांगो किती पृथक्कारे. सर्व देवासी नमस्कारले ए ते एक भगवंतास पावले. यथार्थी ते एक वचन बोलले आहे ते ऐका. आकाशपतितंतोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. या कारणे सर्व देवासी नमस्कारावे अत्यादरीशे. अधिष्ठान मानता देवाशी परमसौख्य वाटे. देवदेवाची अनिष्ठाने सत्पात्रे सद्गुरूचे स्थाने. या कारणे नमस्कार करणे उभय मार्गे. नमस्कारे लीनता घडे, नमस्कारे विकल्प मोडे, नमस्कारे सख्य घडे नाना सत्पात्राशी. नमस्कारे दोष जाती, नमस्कारे अनन्य श्रमती, नमस्कारे मोडली जडती समाधाने. ससा परता नाही दंड, ते ऐसे बोलता उदंड. या कारणे अखंड देव भक्त वंदावे. नमस्कारावे कृपा उचंबळे. नमस्कारे प्रसन्नता प्रबळे. नमस्कारे देव गु गुरुदेव ओळे साधकावरी. निशेष करिता नमस्कार नासती दोषांचे गिरिवर. मोक आणि मुख्य ते परमेश्वर कृपा करी. नमस्कारे पतित पावन. नमस्कारे संताशी शरण. नमस्कारावे जन्म मरण दुही दुहारे. परम अन्याय करुणी आला आणि साष्टांग नमस्कार घाला तो त्या अनन्याने क्षमा केला पाहिजे श्रेष्ठी. या कारणे नमस्कार परते आणि नाही ते अनुसरते. नमस्कारावे ते प्राणी या ते सद्बुद्धी लागो. नमस्काराशी वेचावे न लग. नमस्काराशी कष्टावे न लग. नमस्कारासी काहीच न लग. उपकरण सामग्री. नमस्कार ऐसे नाही सोपे. नमस्कार करावा अनन्य भावे. नाना साधने समक्ष कायसे सिनावे. साधक भावे नमस्कार घाले. त्याशी चिंता साधूस लागली. सुगम पंथे नेऊन घाले जेथील तेथे. या कारणे नमस्कार श्रेष्ठ. नमस्कारे ओळखते वरिष्ठ. तेथे सांगितला षष्ठ सहावी भक्ती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे वंदन भक्ती नाम समास षष्ठ. तत्सत् प्रभु रामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.